हाय, नमस्कार सगळ्यांना. Shri Gurudev Datta. Welcome back to my YouTube channel. तर आजचा ब्लॉग बनवण्याचं कारण आहे की yellama देवीचा संचार झाला आणि yellama देवी काय सांगितली हे मी तुम्हाला सांगणार आहे. तुमच्याशी मी शेअर करणार आहे. खरी झालेली घटना, मला आलेला अनुभव, माझ्याच बाबतीत झालेली घटना आहे. yellama देवीचा संचार झालेला होता तेव्हा yellama देवीने काय सांगितलं हे मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर आम्ही दत्त महाराजांचं जे भक्तिमार्ग चालू केलो आणि चालू केल्यानंतर अभिषेक वगैरे नामस्मरण रोज म्हणजे घरात कंटिन्यू चालू होतं आणि चालू आहे आणि चालू राहणार पण आहे. आणि चालू केल्यानंतर पहिलाच अभिषेकला पहिला म्हणजे अभिषेक सेवा केली. त्या अभिषेक सेवेला म्हणजे yellama देवीचा संचार झाला. कारण आम्हाला ते yellama देवीचा त्रास होता घरात, पण आम्हाला माहिती नव्हतं ते yellama देवीचं म्हणजे त्रास आहे आम्हाला म्हणून माहीत नव्हतं. खूप म्हणजे ठिकाणी म्हणजे विचारलेलं पण सांगितलेलं, पण आम्ही तेवढं म्हणजे ते लक्षात घेतलं नव्हतं, म्हणजे हे काय सांगतात म्हणून आम्ही गप्पच होतो. मग त्याच्यानंतर जेव्हा आम्ही दत्त महाराजांचं भक्तिमार्ग चालू केलो तेव्हा म्हणजे ते yellama देवीच म्हणजे स्वतः येऊन स्वतःच म्हणजे आली, संचार झाली, म्हणजे माझ्या शरीरात म्हणजे संचार झाली. आणि मी नामस्मरणला बसलेले आणि नामस्मरणला बसल्यावर म्हणजे ते म्हणजे अगरबत्ती संपली. अगरबत्ती संपायला आणि एकदम म्हणजे माझ्या शरीरात म्हणजे yellama देवीचा संचार झाला. पण मला काही ते माहीत नाही, मला ते त्यात म्हणजे मी शुद्धीत नसतेच, मला काही कळत पण नाही मी काय बोलते काय नाही, ते मी शुद्धीत नसतेच. मग तेव्हा yellama देवीचा संचार झाला. yellama देवी संचार झाल्यानंतर ते मग आमची मावशी पण होती आणि ती म्हणजे सांगू लागली, म्हणजे मम्मी आमची आई विचारायला लागली तू कोण आहेस, मग असं म्हणजे का म्हणजे त्रास द्यायला लागले, म्हणजे खूप वेळ ते सांगा म्हणजे खूप वेळ त्रास म्हणजे करून घेत होती, म्हणजे जोरजोरात ओरडत होती. मग माझ्या आईने विचारलं, मावशीने विचारलं की कोण आहेस, मग ती एकदम म्हणजे yellama देवी एकदम ओरडून सांगितली की मी म्हणजे सौदत्तीची yallama आहे. मग ते एकदम म्हणजे माझी आई आणि माझी मावशी घाबरले आणि ते विचारू लागले काय झालं, काय चूक झाली आमची, असं तसं. मग विचारल्यानंतर ती yellama देवी सांगू लागली, ते म्हणजे मावशीचं पण सांगितले आणि मावशीच्या नातीचं पण सांगितले आणि म्हणजे माझं पण सांगितले. आणि माझ्या आईचं तर मेन पॉईंट होतं. माझ्या आईनी म्हणजे मोती बांधून घ्यायचं म्हणजे होतं. मग ते म्हणजे माहेरचं असल्यामुळं ते नवऱ्याच्या घराकडे ते प्रश्न नव्हता, पण मम्मीला ते म्हणजे माहीत नव्हतं की काय. मग ते तर म्हणजे yellama देवीने सांगितलं की तू मोती बांधून घे मगच तुझं चांगलं होणार आहे.
मग ते म्हणजे तू म्हणजे म्हणूनच तुला एवढा त्रास व्हायला लागला आहे, मग तू म्हणजे सौदत्तीला पण अजून आलेली नाहीस म्हणून सांगितले. मग त्याच्यानंतरनं ते म्हणजे सगळं स्टोरी सांगू लागले, सगळं ते माहेरची स्टोरी सांगू लागली, कारण माहेरातच होती ना yellama devi तिची, म्हणजे माझ्या आईची आई तिच्या अंगात येत होती आणि ती एक्सपायर झाले आणि तिच्यात म्हणजे संचार होत होती आणि ती सगळ्यांना सांगत होती. तिचं ते म्हणजे आमची आजी सेवा करत होती yellama देवीची. मग ते yellama devi सांगू लागली, माझी सेवा करत होती तुझी आई आणि तुझ्या सगळ्या तिच्या मुलांना सगळ्यांना मी सुखी ठेवलं आहे आणि जे आता तू मोती बांधून घ्यायचं आणि मगच तू सुखी राहणार आहेस असं सांगितलं. मग ते आजीचं पण सांगितलं, आजी माझ्याजवळ आहे, तुझी आई माझ्याजवळ आहे म्हणून सांगितले, ती माझी सेवा केल्यामुळं ती माझ्याच जवळ आहे म्हणून सांगितले. आणि त्याच्यानंतर मावशीचा प्रश्न होता, मग तिच्या नातीचा प्रश्न होता. मग ते म्हणजे तिच्या नातीचं ते म्हणजे मुलं होत नव्हते तिला. मग तिला म्हणजे ते नवऱ्याचं आणि तिचं काहीच म्हणजे जमेना झालेलं, ते विचारले मावशीनं. मग माझ्या नातीचं असं आहे म्हणून म्हणल्यानंतर yellama devi म्हणले की ते सोडून देतो, नवरा चांगला नाही आहे. तो तिला म्हणजे एका शब्दात सांगितलं की तिला दुसरं लग्न कर, दुसरं लग्न करून दे म्हणून सांगितले. मग सांगितल्यानंतर थोडं मावशी रागाला आली, तू देवी आहेस, devi आहेस तर असं का सांगायला लागलेस, तिचं लग्न झालं आहे, दुसरं लग्न करण्याचं कसं काय सांगते आहेस तू. मग ती जरा रागाला आली. मग त्याच्यानंतर नाही म्हणजे ते तिला दुसरं लग्न करून दे एवढं सांगितले. मग तिला पण सांगितलं माझी सेवा कर म्हणून. मग ते सगळ्यांचं स्टोरी सांगितली, माझे सांगितले, म्हणजे माझ्याबद्दल माझी आई विचारली, माझं पण नवऱ्याचं ते म्हणजे त्रास आहे ते विचारले. मग ते yellama देवीनं म्हणलं ते म्हणजे तिच्या म्हणजे नवऱ्याच्या घरी नको जाऊ, म्हणजे जायला म्हणजे पाठवू नकोस म्हणून सांगितले आणि तोच इकडे येऊन जाऊन करू दे आणि तिला शिक्षण म्हणजे पुढचं चालू कर म्हणून सांगितले. मग त्याच्यानंतरनं सगळ्यांचं म्हणजे सांगितले की मामाचं वगैरे म्हणजे सगळं सांगितले, फक्त म्हणजे मेन पॉईंट होतं ते मोती बांधून घ्यायला सांगितले. मग ते सांगितल्यानंतर ते मम्मीने म्हणजे मान्य केलं. मग तेव्हा म्हणजे मी तेव्हा सगळ्यांची स्टोरी सांगून मग मी निघते म्हणून सांगून मग ती yellama devi सांगितली की म्हणजे तुझ्या घरात म्हणजे दत्त महाराज म्हणजे येतात म्हणून आणि दत्त महाराजांमुळंच मी इथं आले आहे म्हणून सांगितले. दत्त महाराजांचं परवानगी घेऊन मी इथं आले आहे, दत्त महाराजांनीच मला म्हणजे पाठवलं, दत्त महाराजांनी मला सांगायला लावलं म्हणून मी इथंपर्यंत तुला म्हणजे सांगायला आले. आजपर्यंत तुला म्हणजे किती जण सांगितले कळालं नव्हतं, पण मी स्वतःच येऊन सांगितले, आता दत्त महाराजांमुळे येऊन सांगावं लागलं म्हणून yellama देवीने सांगितलं. आणि तसं म्हणून म्हणजे ते पूर्ण दत्त महाराज म्हणजे गुरुवार होता अभिषेक घातलेलं, तर देवारातकडं म्हणजे हात करून नमस्कार केली आणि आता जाते म्हणून निघून गेली. मग पुढं काय काय झालं, पुढचं म्हणजे कोण कोण संचार झालं ते पुढच्या ब्लॉगमध्ये शेअर करते. Bye, take care.